नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो एका अपंग मुलीचा आहे. त्यासाठी व्हिडिओ कृपया पूर्ण बघा आणि तुम्ही जर का अपेक्षित बसत असाल किंवा तुमच्या ओळखीचं कोणी जर का या अपेक्षित बसत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करून त्यांचं लग्न जुळण्यास नक्की सहकार्य करा. तर मुलीविषयी थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचं आडनाव आहे बनसोडे, जन्म वर्ष आहे एकोणीसशे एक्क्याण्णव, उंची मुलीची पाच फूट पाच इंच आहे. शिक्षण मुलीचं आहे ते आहे बीकॉम झालेलं आहे इंग्लिश माध्यमातून आणि सध्या ती वर्क फ्रॉम होम कॉम्प्युटरवरती काम करत आहे. मुलीचा अपंगत्वाचा प्रकार पाहायचा म्हटला तर मुलगी ही शंभर टक्के अंध आहे, पण ती तिची सर्व कामे स्वतः करते. कॉम्प्युटरवरती काम सुद्धा ती करत आहे, वर्क फ्रॉम होम सुद्धा ती करत आहे. मुलीच्या कुटुंबामध्ये तिचे दोन भाऊ, तीन बहिणी आणि आई असा त्यांचा परिवार आहे. सध्या ते पुणे येथे स्थायिक आहेत. भाऊ आणि बहीण त्यांचे सर्व विवाहित आहेत. मुलगी ही बौद्ध समाजातील आहे. आपण अपंग वधूवर यांच्यासाठी आपण सर्व जाती धर्मामध्ये काम करतोय. प्रथम आणि पुनर्विवाह वधूवरमध्ये आपण फक्त मराठा समाजासाठी काम करतोय. मुलीच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहोत, पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजून पण आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. मुलगा हा कोणत्याही क्षेत्रात नोकरी करणारा असावा. बँकेमध्ये नोकरी करत असेल तर त्यास प्राधान्य राहील. मुलगा हा बौद्ध समाजातील असेल तर त्यास प्राधान्य आहे किंवा इतर जरी समाजातील असेल असंही स्थळ त्यांना चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलगा हा कोणत्याही जिल्ह्यातील राहणारा असेल तरीही चालेल. त्यामुळे तुम्ही जर का या अपेक्षेत बसत असाल, तुम्ही जर का नॉर्मल अपंग असाल किंवा तुम्ही जर का व्यवस्थित असाल आणि तुम्हाला जर का अशी मुलगी चालत असेल तर हा एक तुमच्यासाठी अतिशय उत्कृष्ट बायोडाटा आहे. व तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही अपेक्षित बसत असेल तर आजच त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.